नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संघर्ष करिअर अकॅडमीमध्ये. मी सचिन बारसकर तुम्हाला नवनवीन विषयाची माहिती देण्यासाठी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आलो आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी समजून सांगतो की नवीन विषयाची माहिती कशी असेल. तर या माहितीमध्ये आपण जे तुम्हाला एम पी एस सी असेल, सरळ सेवा असेल किंवा इन जनरली तुम्हाला कोणत्या गोष्टीची माहिती जरी घ्यायची असेल तर या माहिती तुम्हाला महत्त्वाच्या पडतील. यामध्ये आपण जी एसची माहिती पाहणार आहोत, म्हणजे जनरल स्टडीज. तर लक्षात घ्या, आपण आज माहिती पाहणार आहोत P O K, Pak occupied Kashmir. काय आहे POK? तुम्ही एक शब्द ऐकला असेल, ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानचं युद्ध असतं किंवा बाउंड्रीवरून काहीतरी भांडण सुरू असतं त्यावेळेस या नावाचा तुम्हाला जनरली कधी पण यूज केलेला दिसतो की P O K, P O P O K नेमकं आहे तरी काय ते समजून घेऊयात. आणि पा पाकिस्ताननं काश्मीरच्या कोणत्या भागावर कब्जा केलेला आहे, चायनानं कोणत्या भागावर कब्जा केला आहे, ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला सुरुवात करू. लक्षात द्या, हे तुमच्या समोर जो नकाशा येतोय या नकाशामध्ये तुम्हाला हिरवा पार्ट दिसतोय, लाल पार्ट दिसतोय आणि निळा पार्ट, असे तीन पार्ट दिसतात, बरोबर. यामध्ये जो निळा पूर्ण पार्ट आहे ना, हा पूर्ण निळा पार्ट जो आहे हा भारताचा पार्ट आहे असं समजा. तसं काश्मीर संवैधानिक दृष्ट्या पूर्ण काश्मीर हे जे पूर्ण दिसतंय हे आपलंच आहे, भारताचा सार्वभौम भाग आहे. पण जनरल स्टडीज करते असते वेळेस आपल्याला समजून घ्यावं लागेल की त्या भागावर सध्या ताबा कोणाचा आहे. भाग तर आपलाच आहे पण ताबा कोणाचा आहे. तर हा जो पूर्ण निळा भाग आहे यावर ताबा भारतीय सरकारचा आहे, भारतीय गव्हर्नमेंटचा आहे. तुम्हाला जो हा पार्ट दिसतोय हा तिरकस, याला सियाचीन ग्लेशियर म्हणतात. सियाचीन ग्लेशियर जे की जगातील सगळ्यात उंच मैदान आहे की जिथं युद्ध केलं जाते, युद्धाचं सगळ्यात उंच मैदान असं त्याला संबोधलं जातं, सियाचीन ग्लेशियर. इथेच काराकोरम पॉइंट आहे, म्हणजेच आपला कारगिल आहे. पुढे हा जो निळा पार्ट आहे, सॉरी हिरवा पार्ट आहे, या हिरवा पार्टमध्ये तुम्हाला जे हे गिलगिट आणि बाल्टिस्तान दिसते हा पाकिस्तानचा एक प्रांत समजला जातो. म्हणजे पाकिस्ताननं ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य मिळालं आणि पाकिस्ताननं लगेच थोड्याशा ॲक्टिव्हिटी सुरू केल्या त्यावेळेस हा भाग पाकिस्तानकडे कब्जा केला गेला. त्याला आपण गिलगिट आणि बाल्टिस्तान म्हणून संबोधले जाते. लक्ष करा, पाकिस्तानचे चार प्रांत आहेत ओरिजिनली. चार प्रांत कोणकोणते? बलुचिस्तान, दुसरा सिंध प्रांत, तिसरा पंजाब आणि चौथा खैबर पख्तूनख्वा, असे चार प्रांत आहेत. आणि पाचवा प्रांत प्रांत सांगते पाकिस्तान की तो म्हणजे गिलगिट आणि बाल्टिस्तान, असा आमचा पा पाचवा पार्ट आहे असं म्हणून पाकिस्तान म्हणते. आणि त्याच्यानंतर हा जो खालचा पार्ट आहे याला आझाद काश्मीर संबोधले जाते. काय संबोधले जाते? आझाद काश्मीर. पाकिस्तान म्हणते की आम्ही आझाद काश्मीर ठेवलेलं आहे, इथली जनता आझाद आहे, इथल्या जनतेला स्वतःचा पंतप्रधान आहे, स्वतःचं गव्हर्नमेंट आहे, असं पाकिस्तान फक्त सांगतंय, ते ओरिजिनली नाही आहे तसं. त्यानंतर हा जो तुम्हाला लाल पार्ट दिसतोय याला आपण अक्साई चीन म्हणतो. अक्साई चीन अक्साई चीन म्हणजे एकोणीसशे बासष्टला जे भारत आणि Pakistan Indo China war Indo China war जो झाला होता त्या युद्धामध्ये चायनाने या भागावर कब्जा केलेला होता. त्याला आपण आज अक्साई चीन म्हणतो. ज्या वेळेस टेन्शन आहेत ना तर ते या लाईनवरच असतात जास्त करून, बरोबर. त्याच्यानंतर हा तुम्हाला जो लाल पार्ट दिसतोय, हा लाल पार्ट याला साक्षकाम व्हॅली म्हणून संबोधले जाते. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पाकिस्ताननं काय केलं, चायनासोबत एक करार केला आणि त्या करारात ही साक्षकाम व्हॅली चायनाला गिफ्ट दिली. साक्षकाम व्हॅली काय केली, चायनाला गिफ्ट दिली. अशा प्रकारे काश्मीरचा विस्तृत नकाशा आपण पाहिला. नेमका हा नकाशा घडला कसा असा, म्हणजे भारताचा पार्ट असून पण वेगवेगळ्या देशांचा तिथं कब्जा का राहिला, कशामुळे झाला, ही आपण बाजू समजून घेऊ. लक्षात घ्या, हे एक हे आहेत महाराजा हरिसिंग. तुम्ही नाव ऐकलं असेल, काश्मीरचे त्या काळचे राजे होते. आणि भारत पाकिस्तान ज्यावेळेस स्वतंत्र झाले म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट, बरोबर, चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट. चौदा ऑगस्टला चौदा ऑगस्टला कोण स्वतंत्र झालं? पाकिस्तान स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला कोण स्वतंत्र झालं? भारत पाकि भारत स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर जी भारतातली संस्थानिक होती, भारत आणि पाकिस्तान यांच्यामधले जेवढे बी संस्थानिक होते, या संस्थानिकांना काय सांगितलं गेलं माहिती आहे का, की बाबा तुम्हाला जर स्वतःचा देश करायचा असेल तर तुम्ही स्वतःचा देश तयार करा तुमच्या संस्थानिकाला मिळून, किंवा तुम्हाला पाकिस्तानमध्ये जायचं असेल तर तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊ शकता, किंवा तुम्ही भारतामध्ये यायचं असेल तर भारतामध्ये जा. असे तीन वेगवेगळे पर्याय त्या संस्थानिक लोकांना दिले. त्यातच एक संस्थानिक होते महाराजा हरिसिंग, जे की काश्मीर प्रांताचे संस्थानिक होते, तिथले राजे होते. त्यांनी ठरवलं की आम्ही स्वतंत्र राहणार. पण त्यांच्या हे लक्षात नाही आलं की आपल्या एका बाजूला पाकिस्तान आहे, दुसऱ्या बाजूला भारत आहे आणि वरच्या साईडला चायना आहे, म्हणजे आपण बफर स्टेट आहे. बफर स्टेट म्हणजे की इथं कधी बी युद्ध होऊ शकतं, तिन्ही देश या जागेला युद्ध म्हणून वापरू शकतात, हे त्यांच्या लक्षात आलं नाही. मग त्यावेळेस असं झालं की त्यांनी जाहीर केल्यामुळे ते अधिकृत भारताचा पार्ट झाले नाही. आणि पाकिस्ताननं काय केलं लक्षात घ्या, एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्ताननं त्यांची आर्मी, म्हणजे पाकिस्तानची जी स्वतःची आर्मी आहे त्या आर्मीला पठाणी सूट, पठाण म्हणजे काय तर खैबर पख्तूनख्वा म्हणून प्रा पाकिस्तानचा एक प्रांत आहे, मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं, त्या प्रांतामध्ये एक पठाण किंवा कबिलाई लोक राहतात. त्या लोकांचा एक ड्रेस कोड आहे, म्हणजे त्यांचा एक पेहराव आहे. जसं आपल्या इकडं धोतर घालण्याची पद्धत आहे, साऊथकडे गेले तुम्ही की तुम्हाला लुंगी घालण्याची पद्धत दिसते, साडीमध्ये वेगवेगळ्या ट्राईब दिसतात तुम्हाला आपल्या भारतामध्ये. तसं पठाण लोकांचा एक सूट आहे. पाकिस्तान आर्मीने काय केलं, तो पठाण लोकांचा सूट घालायला सुरुवात केली आणि काश्मीरमध्ये यायला सुरुवात केलं. आणि काश्मीरमध्ये आल्यानंतर त्या लोकांनी एवढी जाळपोळ केली, एवढ्या लोकांना मारलं की बघायचं काम नाही. मग त्यावेळेस राजा हरिसिंग यांचे डोळे उघडले. मग यांनी काय सांगितलं की नाही बाबा, आम्ही आता भारतामध्ये जॉईन होऊ. आणि सव्वीस ऑक्टोबर, बघा सव्वीस ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबरला या पास पाकिस्तानच्या आर्मीनं कबिलाई लोकांचा वेश घेऊन काश्मीरमध्ये घुसायला सुरुवात केला आणि पार श्रीनगरपर्यंत मजल मारली. जो आजचा श्रीनगर आहे, जे भारताचा पार्ट आहे, तिथपर्यंत मजल मारली. मग त्यावेळेस सव्वीस ऑक्टोबरला राजा हरी सिंगने सांगितलं की नाही, आता आपण भारतामध्ये सामील व्हायचं. पत्रावर साईन केली आणि पत्र पाठवून दिलं. त्यानंतर लक्षात घ्या, त्यानंतर भारतीय सैन्यानं दिल्लीमध्ये उडान भरून श्रीनगरमध्ये उतरले आणि सगळे जी सैनिक आलेली होती पाकिस्तानची, जी मिलिशिया आली होती, ती पूर्ण वापस पाठवायला सुरुवात केली आणि एका लाईनवर जाऊन थांबले. त्याला आपण येलो सी म्हणतात, ते पुढे पाहणार आहेत. त्या लाईनवर जाऊन सगळे थांबले. तिथून पुढं पाकिस्तानचे सैन्य राहू दिलं आणि अलीकडे भारताचं सैन्य. हे लक्षात घ्या. मी तुम्हाला आता सांगितलं की पठाण लोक, हे बघा, ही ओरिजिनली पठाण लोक आहेत. त्यांचा एक पेहराव आहे, त्यांची एक राहण्याची पद्धत आहे. ही ओरिजिनल पठाण लोक. आणि ही पाकिस्तान आर्मीतल्या लोकांनी पठाणी सूट घालून जगाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला, ती म्हणजे पाकिस्तान आर्मी डुप्लिकेट ड्रेसमध्ये की बाबा ही आमची आर्मी नाही, ही पठाण लोक आहेत आणि यांनी आक्रमण केलं असं सांगितलं पाकिस्तान आर्मीने. हे मी मुद्दाम तुमच्यासाठी फोटो आणलेले आहेत, पुढे बघा. त्यानंतर सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला काय झालं, राजा हरिसिंग यांनी भारताकडे मदत मागितली, स्वतःचं असोसिएशन लिहून दिलं की बाबा आम्ही भा भारतामध्ये सामील व्हायलो. त्यानंतर हे बघा, हे ते पत्र आहे त्या काळचं पत्र, तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही कारण ते तेवढं क्वालिटीचं पत्र आता सध्या तरी उपलब्ध नाही, जसं आहे तसं मी तुम्हाला आणून दाखवलंय. त्याच्यानंतर त्या टाइमची न्यूज आहे कोणती, the Hindustan times. या हिंदुस्तान टाइम्स न्यूजमध्ये एक बातमी छापली की काश्मीर भारतामध्ये ॲड झालेलं आहे, काश्मीर ॲडेड टू इंडिया. आणि त्याच्यानंतर हा फोटो आहे की जी श्रीनगरच्या विमानतळावर भारतीय सैन्य उतरलेलं आणि छोटे छोटे ट्रक दिसत आहेत तुम्हाला, त्याच्यामध्ये सैन्य भरून त्या त्या जागेवर ज्या ज्या पोझिशनवर तिथं पोहोचवलं गेलं. अशा प्रकारे भारतीय सैन्याने काही का होईना काश्मीरचा पार्ट म्हणजे जवळपास साठ टक्के पार्ट काश्मीरचा आपल्या कब्जामध्ये घेतला. पुढे घ्या. हां, तुम्हाला मी सांगितलं होतं की एका लाईनपर्यंत जाऊन थांबले, त्या लाईनला आपण काय संबोधतो, एल ओ सी. काय संबोधतो, L O C. L O C कोणती लाईन आहे, तर ही जी तुम्हाला, सॉरी एक मिनिट हा, ही जी तुम्हाला लाईन दिसते हिला आपण एल ओ सी म्हणतो. काय म्हणतो, L O C. L O C म्हणजे काय, लाईन ऑफ कंट्रोल. आणि हा जो अक्साई चीन आहे म्हणजे चायनानं जो कब्जा केलेला भाग आहे याला आपण अक्साई चीन म्हणतो. अक्साई चीन आणि भारत अक्साई चीन किंवा काश्मीर, अक्साई चीन किंवा लडाख याच्यामधली जी रेस आहे तिला आपण काय म्हणतो? एल ए सी. लक्षात घ्या, एल ओ सी आणि L A C. L O C काय आहे? लाईन ऑफ कंट्रोल, जी की पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि भारतीय काश्मीर जो सध्यामध्ये भारताच्या कडे असलेला काश्मीर या भागामध्ये जी लाईन आहे तिला आपण एल ओ सी म्हणतो. अक्साई चीन म्हणजे की जो चायनाने भारताचा भाग कब्जा केलेला आहे त्या भागातली, आणि सध्या जो प्रांत आहे आपला लडाख, त्या लडाखच्या मधली जी रेष आहे तिला आपण एल ए सी संबोधतो, बरोबर? लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आणि लाईन ऑफ कंट्रोल. ओके, तुमच्या लक्षात आलं? पुढे घ्या. मग इथं थांबण्याचं कारण काय? म्हणजे एल ओ सीवरच भारतीय सैन्य का थांबलं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्यावेळेस जर हे युद्ध भारत जिंकत असेल, म्हणजे भारताचे सैन्य त्याला मारू शकत असेल, पाकिस्तानी सैन्याला पुढे लोटू शकत असेल, तर एल ओ सीवर का थांबले? तर त्यावेळेस काय झालं, भारतीय पंतप्रधान श्री नेहरूजी यांनी काय केलं, हा मुद्दा यू एनमध्ये नेला आणि पाकिस्तान यू एनमध्ये गेला. तर यू एन याला काय सांगितलं, यू एन म्हणजे युनायटेड नेशन, जे की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या जवळपास तेव्हा स्थापन झालं होतं, दोन तीन वर्ष आधी. तर यू एनने काय सांगितलं की बाबा जगाची निवाडी करण्यासाठी यू एन स्थापन केलं होतं की तुम्ही सध्या जिथं स्थिती आहे तिथंच थांबा, पाकिस्तानचंही सैन्य पुढे निघणार नाही आणि भारताचंही सैन्य पुढे निघणार नाही, जिथं आहे तिथंच थांबा, म्हणजे ती लाईन ऑफ कंट्रोल, त्याला म्हणलं गेलं एल ओ सी. या लाईन ऑफ कंट्रोलवर थांबले आणि यू एनने काय पर्याय सांगितला की बाबा तुम्ही थांबले, दोन्हीकडचे सैन्य तुम्ही वापस घ्या, म्हणजे पाकिस्तानने केलेला कब्जा केलेला काश्मीरमधले सैन्य वापस घ्या आणि भारताने जो काश्मीर भारताकडे आहे त्याने सैन्य तिथून वापस घ्या आणि तिथली जी लोकल जनता आहे त्यांच्यामध्ये मतदान करून आणा. यावर नेहरूजी म्हणले की असं काही होणार नाही, कारण ब्रिटननं नियम ठरवून दिला, इंग्लिश राणीनं नियम ठरवून दिला की बाबा जो संस्थानिक आहे त्या संस्थानिकानं जर ठरवलं की माझं राज्य स्वतंत्र राहायचं तर तुम्ही स्वतंत्र ठेवलं, तुम्ही ठरवलं की ते पाकिस्तानमध्ये ऍड व्हायचं त्या राजाला, तर ते पाकिस्तानमध्ये ऍड केलं. आता भारतामध्ये जर ऍड करायचं त्या राजानं ठरवलं तर तुम्ही तिथं मतदान घेऊ कसं शकता? यावर नेहरूजी म्हणले की नाही, असं नाही होणार, हा पार्ट आमचा आहे तो आमचाच राहणार आणि इथून पुढे चर्चा बंद. त्याच्यामुळं पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर वेगळा आहे आणि आपला काश्मीर सध्या तरी वेगळा आहे, मानतो आपण सगळा आपलाच. पुढं ही जी साक्षीकाम व्हॅली आहे, बरोबर, साक्षीकाम व्हॅली तुम्हाला मी कुठे सांगितली, इथं काय सांगितलं तुम्हाला या साक्षीकाम व्हॅलीवर की ही साक्षीकाम व्हॅली एकोणीसशे त्रेसष्टला, किती एकोणीसशे त्रेसष्टला पाकिस्ताननं चायनाला गिफ्ट म्हणून दिली, जसं काय त्याच्या घरचंच आहे असं समजून त्यांनी चायनाला गिफ्ट दिली. चायनानं काय केलं, त्या भागामधून एक रोड तयार केला. कोणता रोड तयार केला, जो की पूर्ण पाकिस्तानमधून चायनाच्या काशगार शहरापासून ग्वादर बंदरापर्यंत, जे की सध्याचा पाकिस्तानचा प्रांत बलुचिस्तान या प्रांतात स्थित आहे, ते ग्वादर बंदर ते काशगार असा एक रोड केला आणि त्या रोडला नाव दिलं, त्या प्रोजेक्टला नाव दिलं सी पी ई पी. काय नाव दिलं? C P E P, China Pak economic project किंवा कॉरिडोर, इकॉनॉमिक कॉरिडोर काही पण संबोधा तुम्ही, सी पी ई पी दिलं. आणि या सी पी ई पीनुसार पाकिस्तानमध्ये चायना खूप सारी गुंतवणूक करतोय. ही गुंतवणूक कशासाठी? ट्रेड म्हणजे व्यापार. जगाचं लक्ष, हे लक्षात घ्या, इथून पुढं युद्ध हे जनसंख्येवर लढल्या जाणार का? अजिबात नाही. टेक्नॉलॉजीवर लढल्या जाईल, पण त्याच्यात सगळ्यात मोठा आहे ट्रेड म्हणजे व्यापार. कोणाचा व्यापार स्ट्रॉंग आहे तो जग तो जगात सत्ता करेल. त्याच्यामुळं चायनाला अरब सागरमध्ये यायचं होतं, म्हणजे की जे अरबी समुद्र आहे तिथं स्वतःचा व्यापार पोहोचायचा होता, म्हणून त्यानं पाकिस्तानमधून एक रोड डेव्हलप केला, त्याला नाव दिलं सी पी ई पी. आणि ते कुठून आणलं तर पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि आपलं जे अक्साई चीन, सॉरी अक्साई चीन म्हणतोय आपलं शक्सगाम व्हॅली, या शक्सगाम व्हॅलीमधून त्या गोष्टी डेव्हलप करत आणल्या चायनानं. चायनाने याचा उपयोग घ्यायला सुरुवात केली. हे बघा, तुम्हाला इथं सगळं दिसेल. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पुन्हा चायनाने चान economic corridor C P E C किंवा सी पी ई सी म्हणू शकता, सॉरी सी पी ई पीपेक्षा सी पी ई सी म्हणा तुम्ही, C P E C China Pak economic corridor, C P E P दोन्ही चालतं म्हणलं तरी. हां, पुढं आता भारतानं तर समाधान मानलं की बाबा ठीक आहे, आपण जिथं थांबलोय तिथं थांबूयात, पाकिस्तान मान्य करेल ते पाकिस्तान पुढे. आपलं चाललं होतं की बाबा यू एनकडे केस लढूयात, जो यू एन निकाल देईल बरोबर, कारण आपले पॉईंट स्ट्रॉंग होतात. भारतानं त्याच्यामुळं दहशतवादी असं काही भारत कधी करणार नाही, पण पाकिस्ताननं त्या गोष्टी ठेवल्या नाही. पाकिस्तानला खाज होती. पाकिस्ताननं काय केलं, एकोणीसशे पासष्टमध्ये, किती एकोणीसशे पासष्टमध्ये एक ऑपरेशन सुरू केलं, त्याचं नाव दिलं ऑपरेशन जिब्राल्टर. या ऑपरेशन अंतर्गत काय करण्यात आलं, पाकिस्तान आर्मी वेगवेगळ्या मार्गाने काश्मीरमध्ये घुसवायला सुरुवात केली. काश्मीरमध्ये घुसून काय सुरुवात केलं, तिथं दहशतवाद वाढायला सुरुवात केली, तिथं मारायला सुरुवात केली लोकांनी. आणि त्याच गोष्टीवरून इंडो पाक म्हणजे भारत आणि पाक दुसरं युद्ध सुरुवात झालं, म्हणजे एकोणीसशे पासष्टचं युद्ध. त्यावेळेस भारताने पाकिस्तानचे जवळपास दोन हजार एकर सॉरी दोन हजार स्क्वेअर किलोमीटर जमीन कब्जा केली. कोणी? भारताने पाकिस्तानची, कारण पाकिस्तान भारतासोबत जिंकू शकत नाही. आणि तत्कालीन पंतप्रधान आपले कोण होते? लाल बहादूर शास्त्री. हे तुम्हाला माणिक शॉ दिसत आहे त्याच्या बाजूला. आणि मग हे युद्ध झालं, या युद्धात पाकिस्तान हरला पासष्टच्या जंगमध्ये. आणि याच्यात रशियानं मध्यस्थी केली. रशियानं मध्यस्थी करून जे आताचं उझबेकिस्तान आहे, कोणतं? उझबेकिस्तान, या उझबेकिस्तानची राजधानी ताशकंद येथे एक करार घडवून आणला. कधी करार घडवला हा? दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट, दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. ताशकंदमध्ये काय करार झाला की भारतानं जी क जमीन कब्जा केली ती वापस देऊन टाका, काही सैनिक बी पकडलेले होते ते वापस देऊन टाका आणि युद्ध थांबवा. हे बघा, हे तुम्हाला दिसतात लालबहादूर शास्त्री आणि हे आयुब खान. लालबहादूर शास्त्री हे भारताचे तत्कालीन दृढ प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री आणि हे आयुब खान पाकिस्तानचे पंतप्रधान. यांच्या दोघांमध्ये हा करार झाला. कुठं झाला? ताशकंद, उझबेकिस्तानची राजधानी. मध्यस्थी कोण केली? रशियानं केली. चालतंय. हे यु एक युद्ध हरलं. दुसरं काय झालं? दोन तीन वर्ष गेले. दोन तीन वर्षानंतर पाकिस्तानला पुन्हा जाग आली की नाही, आपल्याला आता पुन्हा काश्मीर आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. आणि सन उघडलं एकोणीसशे एकाहत्तरचं साल उघडलं. किती? एकोणीसशे एकाहत्तरचं. एकोणीसशे एकाहत्तरचं साल उजळलं. या सालामध्ये काय झालं? बंगालमध्ये मुजीबुर रहमान यांची सरकार निवडून आली, जनतेतून निवडून आली. आता लक्षात घ्या, एकोणीसशे बहात्तर पर्यंत पाकिस्तान दोन जागेवर होता. एक म्हणजे सध्याचा जो पाकिस्तान आहे भारताच्या उजव्या बाजूला, आणि भारताच्या डाव्या बाजूला जो बांगलादेश आहे तो एक पाकिस्तानचा पार्ट होता. त्याला आपण वेस्ट ईस्ट पाकिस्तान म्हणत होतो. तो म्हणजे आत्ताचा बांगलादेश. त्या भागामध्ये, तिथल्या राज्यामध्ये, म्हणजे त्यावेळेस तो बंगाल एक पाकिस्तानचा प्रांत होता. तर त्या प्रांतामध्ये मुजीबुर रहमान, त्यांना आपण वंगबंधू म्हणतो, त्यांची एक गव्हर्नमेंट निवडून आली आणि पाकिस्तान पुरस्कृत जुल्फिकार अली भुट्टो त्यावेळेस पाकिस्तानचे पंतप्रधान होते. त्यांनी काय सांगितलं की बाबा नाही, ही सरकार आम्हाला मान्य नाही. मग तिथल्या बंगाली लोकांमध्ये पाकिस्तानबद्दल राग निर्माण झाला आणि त्याचं बंड सुरू झालं. आणि त्यांनी काय केलं, पाकिस्तानी आर्मीला मारायला सुरुवात केली. मग जर या भागामध्ये युद्ध सुरू झालं, म्हणजे यादवी सुरू झाली, तिथल्याच लोकांमध्ये भांडणं सुरू झाली, तर तिथून काय झालं, लोक पलायन करायला लागले. जी लोक त्रासली होती ती पलायन. आणि साहजिक आहे, पलायन कुठं करणार आहे? आजूबाजूच्या देशात. पण पाक बांगलादेशचा असा प्रॉब्लेम आहे, एका साईडला बंगालचा उपसागर आहे, बाकी सगळ्या साईडकडून कोण आहे? भारत आहे. म्हणून इथून जी रेफ्युजी येऊ लागली, रेफ्युजी म्हणजे कोण? अनिवासी लोक, ज्यांना कुठलाही देश नाही, अशी लोक भारतामध्ये येऊ लागले. आणि रेफ्युजी क्रायसिस म्हणून इंदिराजींनी पाकिस्तानवर युद्ध लादलं. बरोबर बरोबर आहे, कारण ती रेफ्युजी येऊन कुठं राहणार? भारतात राहणार, भारताला त्रास होणार, भारतीय प्रदेशाला त्रास करणार. युद्ध लादलं आणि एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध सुरुवात झाली. हे युद्ध एवढं भयंकर झालं, पाकिस्तान त्यावेळेस माणिकशाहच होते, एवढं भयानक युद्ध लढलं की पाकिस्तानची त्र्याण्णव हजार फौज, किती? त्र्याण्णव हजार फौज भारताच्या कैदमध्ये आली. त्र्याण्णव हजार फौजला कैद करून ठेवलं भारताने, सहा महिने खाऊ पिऊ घातलं त्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये शिमला करार झाला. त्या युद्धामध्ये भारतानं जवळपास पाच हजार स्क्वेअर किलोमीटर जमीन कब्जा केली होती. मागच्या युद्धामध्ये किती केली होती? जवळपास दोन हजार, आता पाच हजार स्क्वेअर किलोमीटर केली. आणि त्र्याण्णव हजार फौजी कैदी बनवले होते. काय बनवले होते? कैदी. कोणाचे? पाकिस्तानचे. आणि त्याच्यानंतर शिमला करार झाला. शिमला करार झाला जुल्फिकार अली भुत्तो आणि भारताच्या आयरन लेडी म्हणजेच इंदिरा गांधी, श्रीमती इंदिरा गांधी या दोघांमध्ये हा करार झाला. त्या करारमध्ये पाकिस्तानला पाच हजार स्क्वेअर किलोमीटर जमीन पण वापस दिली आणि त्र्याण्णव हजार सैनिक पण वापस दिले. बरोबर? म्हणजे पाकिस्तान तिसरं पण युद्ध हरलं. बरोबर? पुढं पाकिस्तान एवढं करून शांत बसला का? नाही. त्याच्यानंतर बराचसा काळ लोटला, भारत परमाणु शक्ती बनला, अशा बऱ्याचशा गोष्टी घडत गेल्या आणि पाकिस्तानचं साल उघडलं एकोणीसशे नव्याण्णव. या सालामध्ये काय केलं पाकिस्तानने? पुढे तुम्हाला एक नकाशा दाखवतो, हे बघा. हा जो सियाचीन ग्लेशियर तुम्हाला दिसतोय, बरोबर, याच्या या भागात आहे कारगिल आणि सियाचीन. हा भाग काय आहे? हा भाग थंडीच्या दिवसामध्ये मायनस चाळीस डिग्री टेम्परेचर असतं. मग एक करार होता की बाबा दोन्ही देश आपल्या आपल्या सैनिक त्या टायमामध्ये वापस घेणार, कारण सैनिक पण माणसं आहेत, त्यांच्या जीव जीव आहे, म्हणून दोघंही वापस घ्यायचं ठरलं होतं. पाकिस्ताननं काय केलं, त्या काळामध्ये सैनिक तिथं घुसवायला सुरुवात केली. त्या भागामध्ये जे भारताचा भाग आहे त्या भागामध्ये सैनिक घुसवायला सुरुवात केली आणि झालं असं. आणि ज्यावेळेस थंडीचा काळ संपला, भारतीय सैनिक वापस यायला लागले तिथं, तर यांनी वरूनच गोळ्या घालायला सुरुवात केली आणि तिथं युद्ध छेडलं. त्याला आपण कारगिलचा वार म्हणतो. कारगिलच्या वार आहे तुम्हाला, म्हणजे कारगिलचं युद्ध तुम्हाला माहित आहे, त्याच्यात पण पाकिस्तानला हारच भेटली. भारतानं शेवटी कारगिलवर भारताचा झेंडा पुन्हा जशाला तसा रोवला. आणि ह्यामुळे काय झालं, एल ओ सी म्हणजे एल ओ सी काय बघा, एल ओ सी काय, एल ओ सीचं महत्त्व समजा तुम्ही. एल ओ सीची परमिशन म्हणजे एल ओ सीला पार करायची परमिशन कोणालाच नाही, ना पाकिस्तानला आहे ना भारताला आहे. पाकिस्ताननं त्यावेळेस एल ओ सीचं उल्लंघन केलं आणि जगाचा सपोर्ट कोणाला मिळाला? भारताला मिळाला. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि याच्यामुळं काय झालं की पाकिस्तानला कळून चुकलं की आपण बाबा तीन युद्ध केले, मोठे मोठे चार केले. समजा एक मोठा मोठे समजले आपण, एकोणीसशे सत्तेचाळीस छुटपुट लढाया तर होतच राहिल्या, त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्ट, त्याच्यानंतर एक एकोणीसशे एकाहत्तर आणि शेवटी एकोणीसशे नव्याण्णव. याला आपण युद्ध म्हणू शकत नाही कारण सुरुवाती दौर होता, पण युद्ध धरू शकतो आपण. हे थेट युद्ध झाले भारत आणि पाकिस्तानमध्ये. या चारही पण युद्धामध्ये किंवा तिन्ही युद्धामध्ये पाकिस्तान हरलेला आहे. पाकिस्तानला कळून चुकलं की बाबा आपण आता भारतासोबत थेट लढू शकत नाही, मग काय करायचं? मग पाकिस्तानने मधला मार्ग काढला, काय? आतंकवाद, दहशतवाद याला सपोर्ट करायला सुरुवात केली आणि पाकिस्ताननं सायबर वॉर सुरू केले.
आजचं वास्तव असं आहे की पाकिस्तान काय करतंय, भारतीय सैनिकामध्ये हनी ट्रॅप करेल, त्यानंतर काश्मीरमध्ये दहशतवादी घुसवेल, गोळ्या घालायला लावेल किंवा मुंबईसारखा हमला करायला लावेल, जो की आपला सव्वीस अकराचा हमला झाला होता, अशा गोष्टी करेल. कारण पाकिस्तानला कळून चुकलं की भारतासोबत आपण आता थेट युद्ध करू शकत नाही. अशा प्रकारे तो तुम्हाला नकाशा दाखवलाय की या नकाशामध्ये हा सगळा भारताचा सार्वभौमत्व भाग आहे. शंभर टक्के आपल्या संविधानानुसार आपलाच भाग आहे. पण सध्या स्थितीत पाकिस्तानचा या भागावर कब्जा आहे आणि चायनाचा या भागावर कब्जा आहे, आहे भारताचाच भाग. तर असा आपण हा विषय समजून घेतलाय. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे विषय समजून घेऊ, जसं की पासष्टचं युद्ध आपण पूर्णपणे बघूयात कसं झालं होतं, त्याच्यानंतर एकाहत्तरचं युद्ध बघू, नव्याण्णवचं युद्ध बघूयात. अशा भरपूर साऱ्या घटना इथून पुढे आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही काय करा, संघर्ष करिअर अकॅडमीला फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेचं नोटिफिकेशन येईल. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली थोडं कमेंटमध्ये मला कळवा. चालतंय? ओके.